धनु लग्नासाठी ना गुरुचं भ्रमण हे षष्ठ स्थानातून होतं आहे आणि त्याची दृष्टी आहे ती अनुक्रमे दशम, द्वादश आणि द्वितीय स्थानावर आहे. ही तिन्ही स्थानं पैशाच्या दृष्टीने उत्तम आहेत, त्यामुळे आर्थिक स्थिती तुमची चांगली राहणार आहे, पैसा येत राहणार आहे. जरी हळूहळू त्याची गती हळू असेल तरी पैसा तुम्हाला कमी पडणार नाही आहे. नोकरी किंवा तुमच्या धंद्याच्या दृष्टीने हे गुरुभ्रमण खूप छान जाणार आहे. नवीन नवीन संधी तुम्हाला येतील. करिअरच्या, तुमचा जो काही बिझनेस असेल, व्यवसाय, त्याच्या पण तुम्हाला नवीन संधी येतील. परदेशाशी संबंधित काही तुमची कामं रखडलेली असतील, विजाचं काम असेल किंवा परदेशात तुम्हाला फिरायला जायचं असेल, नोकरीच्या ठिकाणून तुम्हाला परदेशात काही संधी येणार असतील ज्या पेंडिंग असतील, त्या आता हळूहळू तुम्हाला ती कामं सगळी मार्गी लागतील. कर्ज घ्यायचं आहे पण खूप दिवस झाले रखडलं आहे, ते काम हळूहळू तुमचं पुढे जाणार आहे. एकूणच हे षष्ठ स्थानातून होणारं गुरुचं भ्रमण आहे ना धनु लग्नासाठी ते खूप छान जाणार आहे. पण षष्ठ स्थान हे मुख्यत्वे नोकरी धंद्याचं स्थान आहे, शिवाय हे आरोग्याचं स्थान आहे. त्याच्यामुळे आरोग्याची काळजी घ्या, पोटाची काळजी घ्या. पचनक्रिया, पचनसंस्था जी असेल त्याचं थोडेसे आजार उद्भवू शकतात, पण याच्यात सिरियस काही नाही आहे, घाबरून जाण्याची गरज नाही आहे. गोड खाण्यावर नियंत्रण ठेवा, गोड जास्त खाऊ नका. मुख्यत्वे करून 60 वय किंवा त्याच्यावर जर कोणी असेल तुमच्या घरामध्ये तर गोड खाण्यावर थोडासा नियंत्रण ठेवा. आणि हा जो गुरु आहे तो तुमचं मेदवृद्धी वाढवेल, म्हणजे थोडासा जाडेपणा वाढत जाईल, पण सिरियस काही नाही. मी पुन्हा सांगतो, काही टेन्शन घेऊ नका, सगळं नॉर्मल आहे, सगळं व्यवस्थित आहे. हे गुरुचं भ्रमण धनु लग्नासाठी खूप छान जाणार आहे. तुमचे प्रयत्न असेच चालू ठेवा, नवीन नवीन संधी तुम्हाला या वर्षभरात खूप छान येणार आहेत. All the best.